ग्लोबल वॉर्मिंग आणि भूजल पातळीत होत असलेली घट लक्षात घेऊन बदलापुरातील तरुण आदित्य गोळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जलसंधारण तसंच वृक्ष संवर्धनासाठी पुढाकार घेतलाय. त्यांनी जांभूळ ट्रस्टच्या माध्यमातून बदलापूरपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या चामटोली गावामध्ये 6000 सीसीटी खड्डे खोदले. त्यामुळे जवळपास 2.5 कोटी लिटर पाणी साठलंय. भूगर्भातील पाण्याची पातळी वाढली असून हे पाणी शेती, विहिरी तसंच बोरवेल्सना बारमाही मिळणार आहे. badlapur परिसरातील वैशिष्ट्यपूर्ण चवीच्या जांभळांना भौगोलिक मानांकन मिळालंय. त्यानंतर जांभळांची लागवड आणि संवर्धनासाठी अगदी सुरुवातीपासून प्रयत्न करणाऱ्या जांभूळ परिसंवर्धन आणि समुदाय विकास ट्रस्टनं Ambernath तालुक्यात जांभूळ बहुल बाग विकसित करण्याचा निर्णय घेतलाय. त्यात जांभळांबरोबरच इतर फळझाडांची लागवड केली जाणार आहे. त्यासाठी वन विभागानं जांभूळ ट्रस्टला 25 एकर जागा लागवडीसाठी उपलब्ध करून दिली आहे. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी त्यासाठी पुढाकार घेतला. जागा ताब्यात मिळाल्यानंतर ट्रस्टनं तिथं 6000 चर खोदले. यंदा पावसाळा लांबल्यामुळं या चरांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पाणी जमिनीत मुरलंय. त्यामुळं भूजल साठ्यात मोठी भर पडली आहे. इथल्या डोंगर भागात तसंच नैसर्गिक ओढ्यात अंदाजे 2.5 कोटी लिटर पाणी साचल्याची माहिती ट्रस्टचे आदित्य गोळे यांनी दिली आहे. या जलसंवर्धन मोहिमेचा दुहेरी फायदा म्हणजे मोकळ्या माळरानांवर चर खोदून वृक्ष लागवड करण्यात आली आहे. त्यामुळे जमिनीची धूप थांबेल, शिवाय पाणी जमिनीत देखील मुरणार आहे. अतिवृष्टीमुळे नदीला येणाऱ्या पुरावर नियंत्रण देखील मिळवता येईल. आता अशाच प्रकारे बदलापूरच्या आसपास असलेल्या गावांमध्ये याच पद्धतीनं जलसंवर्धन आणि वृक्ष लागवड करून निसर्ग संवर्धनासाठी प्रयत्न करण्याचा मानस जांभूळ ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
बदलापूरच्या जांभळाला मागच्या वर्षी देशातलं पहिलं भौगोलिक मानांकन मिळालं. बदलापूरचं जांभूळ हे चवीमध्ये उजवं होतं हे आम्हाला BARCने सांगितलं. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली असल्यामुळे आम्हाला या झाडाचं संवर्धन करायचं होतं. त्यामुळे आम्ही वन विभागाशी संपर्क साधला असता आम्हाला चामटोलीतल्या या परिसरातलं आम्हाला इथे 3 डोंगर त्याने आम्हाला प्लांटेशनसाठी दिले. यावर्षी आम्ही मे महिन्यात तिथे सुशिक्षित बेरोजगारांच्या माध्यमातून खड्डे खणले होते. जवळजवळ 6000 समांतर चर पद्धतीचे खड्डे आम्ही तिथे खणले आणि यावर्षीच्या पावसाळ्यामध्ये त्या सर्व खड्ड्यामध्ये मिळून जवळजवळ 2.5 कोटी लिटर पाणी इथे साठलेलं आहे. हे पाणी डोंगरामध्ये मुरलं, हे पाणी जमिनीत झिरपलं आणि आता ते पाणी भूजल साठ्याच्या माध्यमातून जमिनीमध्ये मुरलेलं आहे. आणि हे सांगताना मला खरोखर आनंद वाटतो आहे की यामुळे इथल्या परिसरातल्या विहिरी असतील, बोरवेल असतील, त्यांच्या पाणीसाठ्यामध्ये मुबलक प्रमाणात वाढ झालेली आहे.